काळ्या साडीवर हलव्याचे दागिने खास, आपले नाते जपू हा ठेवा ध्यास. पूजा करून या नि रचूया सुगडाची रास, एकमेकांवर ठेवूनी विश्वास. हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मकर संक्रांतीच्या निमित्ताने सुख, समृद्धी आणि समाधानाचे तुमचे आयुष्य उजळून निघो हीच इच्छा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर हा मकर संक्रांतीचा हा माझा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी आदल्या दिवशीच हे सुगड पाच घेऊन आले होते. त्यानंतरला त्यामध्ये मी हळद कुंकू आणि त्यामध्ये थोडे थोडे असे करून तांदूळ हे पाचही यामध्ये मी टाकून घेत आहे. आणि सुगडला पाच ठिकाणी असं हळदी कुंकू लावावं. आता हे सुगड तांदूळ किंवा गव्हावर ठेवावं. यानंतर सुगडमध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, बोर, तिळगुळ, हळद कुंकू आणि गव्हाच्या ओंब्या घालाव्यात. सुगडावर अक्षता, फूल, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. यानंतरला धूप दीप अर्पण करावा. सुगडाला तिळगुळ आणि हलव्याच्या नैवेद्य दाखवावे. असे म्हणतात, मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने मकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि या सर्व लोकांना त्यांच्या जाचातून मुक्त केले. देवीने हा वध केला त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता, म्हणून या दिवशी मकर संक्रांती असे नाव पडले. मकर संक्रांत हा एक असा सण आहे जेव्हा सगळे घरातील लोक एकत्र येतात आणि मजा मस्ती करतात. विशेषतः पतंग उडवणे, बायकांसाठी हळदी कुंकू, तिळगुळ वाटणे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणणे. तर अशा प्रकारे मी बघा देवाची आधी पूजा करून घेत आहे. फुलं वाहिले देवाला, धूप लावला आहे, अगरबत्ती लावत आहे.
आणि मी सुगड कसं पाटावर हे मांडलं नाही आहे, म्हटलं मंदिरामध्ये जागा होती तर मी त्या देवासमोरच मी सुगडची पूजा केली आहे. आणि बघा अशा प्रकारे पूजा करून घेते मी. त्यानंतरला गॅलरीमध्ये जाऊन तुळशी देवीलाही पूजा करून घेत आहे. अगरबत्ती आणि हळद कुंकू लावून मी तिचीसुद्धा पूजा करून घेत आहे. वातावरण बघा किती प्रसन्न आणि किती मस्त वाटत आहे, किती छान वाटतंय. आणि त्यानंतरला मी घराबाहेर पण रांगोळी टाकली आहे आणि आता हळद कुंकू आणि अगरबत्ती लावून दाराची सुद्धा पूजा करून घेत आहे. आणि सणवार असला की खूप खूप प्रसन्न असं वातावरण असतं आणि मनसुद्धा खूप प्रसन्न राहतं. मला तर खूप छान वाटतं बघा. अशा प्रकारे मी पूजा करून घेतली आहे. माझ्या दाराची सुद्धा मी पूजा करून घेतली आहे. तर बघा अशा प्रकारे ही माझी पूजा पाठ झालेली आहे. तर कसं वाटतंय बघा, देव वगैरे सगळं स्वच्छ धुवून मस्तपैकी त्याची पूजा वगैरे केली आहे. सुगडसुद्धा देवांसमोरच मी मांडला आहे. कसं प्रसन्न वाटतंय. कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तुम्हाला तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे पहा, मी माझ्या तुळशी देवीला सुद्धा एक सुगड पूजन केलं आहे आणि माझ्या घरच्या देवीला एक सुगड पूजन केलेलं आहे. तर किती छान असं वाटतंय बघा. हळदी कुंकूसाठी माझ्या घरी मी बायकांना आमंत्रित केलं होतं, तेव्हा सगळ्या बायका बघा कशा आल्या होत्या.
इकडे बघा.
हळदी कुंकू लावून त्यांना ओटी भरण केलं होतं. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मीचा वौसा, आला नगरात घ्या पदरात, घेते नार कुणाची?
जगदीश शिंदेची. देते नार कुणाची?
तुषाररावांची.
तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तुषाररावांचं नाव घेते अशी सुखी राहू दे आमची जोडी.
अंगणात होती तुळस त्याला घालत होते पाणी, अंगणात होती तुळस त्याला घालत होते पाणी, आधी होते आईवडिलांची दाणी, आता आहे जगदीशरावांची राणी.
हो.